महाराष्ट्रात छोटा धंदा करायचं म्हटलं तर अनेक लोक लाजतात, त्यामुळे ते कमवू शकत नाही. अनेक तरुणांना जॉब नाही. या व्हिडिओमध्ये पाणीपुरीवाला दिवसाला किती कमावतो बघा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एखाद्या बाजारपेठेत रस्त्याच्या कडेला ठेला लावून पाणीपुरीचा धंदा करणाऱ्या विक्रेत्यांची दिवसाची कमाई किती असते, यातून त्यांना फायदा होतो की तोटा, याबाबत माहिती देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये पाणीपुरीवाल्याला त्याच्या उत्पन्नाबद्दल प्रश्न विचारण्यात येतो. हा पाणीपुरी विक्रेता अगदी सहजतेने त्याच्या कमाईचा हिशोब मांडतो. त्याच्या या उत्तराने नेटिझन्स चकित झालेत. पाणीपुरीवाला दिवसाला साधारणतः 2500 रुपये कमवत असल्याचं तो सांगतो, तर महिनाभरात त्याची 75,000 रुपये इतकी कमाई होते. या पाणीपुरी विक्रेत्याची कमाई ऐकून नेटकऱ्यांना आश्चर्याचा धक्काच बसलाय. त्याच्या या वक्तव्यावर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केलाय. शिवाय या पाणीपुरी विक्रेत्याचा व्हायरल व्हिडिओ चर्चेचा विषय बनलाय. मुंबईसारख्या गजबजलेल्या धावत्या शहरात अनेकांची स्ट्रीट फूडला पसंती असते. कुठेही सहज उपलब्ध होणारे स्ट्रीट फूड खायला प्रत्येकाला आवडतं. त्यात पाणीपुरी हा अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. पण तुम्ही खात असलेल्या पाणीपुरीवाल्याच्या उत्पन्नाबद्दल तुमच्या मनात कधी विचार आलाय का? असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये पाणीपुरीवाल्याच्या उत्पन्नाबाबत खुलासा करण्यात आलेला आहे.
25,000?
ಇಲ್ಲ, 25,000 ಇಲ್ಲ, 2500.
Per day.
Per day.